आमच्या सासऱ्यानं जमीन केलेलं होतं, शेतात पेरलेलं होतं. पेरल्यानंतर भाताचं रास करायचं होतं. भाताचं रास करायला गेला, रास केले आणि शेतात झाकून ठेवून आला. घराकडे येऊन जेवून जायचं म्हणून. मग जेवून जायचं म्हणून आला. आल्यानंतर जेवला आणि त्या राशीकडे चालला. गेल्यानंतर तिथं काय केलं, भूताने राशीजवळ लाकडं घालून जाळ करून शेकत बसले ते भूतानं. मग गेला. गेल्यानंतर त्याचा दोस्त होता, त्याला म्हणाला, दोस्त मामा मामा का बोलनास, आता आलो ना हो शेतात, तू का भ्यायलास काय, मी आलो आहे आता तुझ्या सोबतीला आणि बसवा दोघंजण म्हणालं. तर बोलाय तयार नाही. बोलाय तयार नाही म्हटल्यावर जाऊन रागान शेकत बसला सासरा. शेकत बसल्यावर त्याचं लक्ष गेलं पायाकडं. पायाकडे गेल्यावर पाय उरपाट दिसालं. पाय उरपाट दिसताना अरे बापरे म्हणाला, हे काय वेगळंच आहे म्हणाला. हळूच निसटला, रस्त्याला पळायला आला. पळाला पळाला पळून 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 आडव्या रस्त्यात येऊन त्याला धरलं. धरल्यानंतर त्याला अंगासंग कुस्ती खेळालं. कुस्ती खेळताना आमचा सासरा भ्याला नाही. त्याच्या संग कुस्ती खेळलं, त्याला पटका फाडलं, शर्ट फाडलं, धोतर फाडलं आणि ढकलत ढकलत तिथं मध्ये रोड होता आणि त्याच्या पलीकड हिर होतं. ते हिरीत टाकायसाठी ते ढकलत त्याला कुस्ती खेळत आणत होतं ते भूतानं. मग आणल्यानंतर तोवर आमच्या गावचा राजा ते काय केलता, सेनापती राजा तो गेलता कोल्हापूरला. त्याची गाडी घेऊन ते इकडनं येत होता. गाडीचं किराण पडलं. किराण पडल्यावर भूतान सोडलं, पळालं. पळाल्यावर ते राजा म्हणाला, इकडे का आलतास आणि तुला आता काय केले असते, मारून टाकलं असतं म्हणून त्यानं गाडीत घेतली. गाडीत घेतली, घराकडं आणून सोडला राजानं. त्या राजाचा आणि त्याचा दोस्ती होते. घरात आणून सोडल्यावर या हाक्यागत त्यानं घरात येऊन सांगितलं सगळं. सांगितल्यावर मग ते भूत गेलं की ते किराणं पडल्यावर मग तो घराकडे आणून ते राजानं सोडलं गाडीवरनं. असं शेतात गेल्यानंतर हे भूत पहिला होतेच. आता कसं लाईटा झाल्या तसं भूत नाहीत काय नाहीत. मग आम्हाला सासरा शेताकडे घेऊन जायचं होता. मग अस्कोल शाळेजवळ एक झाड, लिंबाचं झाड एक दांडगं होतं. त्या झाडाजवळ बिडी वडत म्हातारा बसणार. मग मामाने काय म्हणायचा सासरा, बिडी वडत बसले त्याच्याकडे बघू नकोसा, ते भूत आहे आणि त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नकोसा, पुढं बघून चला म्हणाला. मग आम्ही पुढं बघून आलाव. ते आता तिथं भूत बी नाही काय नाही. आता सगळं रस्तं झाल्यात, सगळं लाईटा झाल्यात, आता भूतं सगळं गेल्यात कुठं. आणि काय सांगू? आम्ही काय केलं, आमच्या सासून वावऱ्याच्या शेंगा काढायला जावा म्हणाले. मी जाऊ चौघीजणी गेलाव रानात. मग तिकडलं रानात मला माहिती नव्हतं, नवीन मी, मला काय कळत नव्हतं. नाही कळाल्यावर काय केलं, शेंगा उकरायला आला वावऱ्या. आणि मी आणि ननंद काय केला, शेंगा गावल तसं शेंगा गावल तसं आम्ही खायच लागलोय. सगळं शेंगा खायचं बसलाव. आणि आम्ही शेंगा कुठलं साठत्यात नाही साठलं. आणि सासूचं आणि जाऊचं शेंगा साठल्या, त्यांचं गोळा झाल्या शेंगा, आमचं नाही. मग आमची सासू काय म्हणाली, या शेंगा काय कुठे दडवून ठेवल्यात आम्हाला दाखवणार आणि याच्याने पाणी प्यायला द्यायचं नाही. पाणी नेलेलं आपण प्यायल्यात आणि उरलेलं पाणी ओतून टाकले, आम्हाला प्यायला दिलं नाही. मग आम्हाला ताण लागलं की ऊन लागून शेंगा खाऊन शेंगा खाऊन. मग मी काय म्हटलं, ननंद काय म्हणाले, चल वहिनी जाऊ वा वड्यात आणि पाणी पिऊन येऊ वा. गेला वड्यात, वड्यात गेला, धरावचं पाणी दोघी बी प्यालाव. प्यायल्यानंतर मग काय केलं, घराकडे येते शेताकडे रानात यायला तर म्हणाले ननंद मला संडासला झालं आहे. संडासला झालं म्हणून बस बाई म्हटलं. आणि मी उभा राहतो, दगड दांडगा त्या दगडावर उभा राहतो, उभा राहतो. आणि ती संडासनं बसून आली, वहिनी चल म्हणाले. चल म्हटल्यावर मला काय केलं, उचललं खाली डोकान वर पाय केलं.
होय?
होय, तासभर फोटो शिवतो मी, 5 महिने, 5 महिन्याचा फोटो शिवतो.
वर पाय आणि खाली डोकं केलं. ती नणंद घेऊन माझ्याकडे येईना, कापायला आले. अगं बाय, तासानंतर खाली पाडलं पाय. खाली पडल्यानंतर मग उठलो. चल बाई म्हटलं आता चल म्हणताना मला तेवढ्या दगडावर टाकलं तर लागाय नव्हतं, गादीवर टाकल्यावर झालं. तिथनं चल बाई म्हटलं. चल म्हणताना वर वडा चढून वडा लवंडून वर येता तर साप म्हणजे दांडगं आडवं आलं. अगं बाई, साप आडवं आलो आहे, जायचं कसं, कुणीकडनं जायचं आता, आडवं आडवं यायला लय पाया पायात. चल म्हटलं पाठीमागं जाऊ. पाठीमागं जाऊन दुसऱ्या रानातनं आम्ही वळलाव आणि मग तिथं सासू ते शेंगा कुराले तिथं आलाव. आलाव तिला कशाला आम्ही सांगाव, ती अगोदर माझ्या संग जळत होते, सांगितलं नाही. तिथनं आलाव आणि रस्त्याला लागलाव. रस्त्याला लागलाव आणि पायात बकरं होऊन नुसतं पायात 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 बकरं पायात जाईनाच. अगं बाई, बकरं जाईना म्हटलं तर आमची नणंद काय म्हणते, वहिनी बकरं यायला राहून दे, घराकडे नेऊ बा, येते आमच्या संग येऊन दे, घराकडे नेऊ बा म्हणाले. म्हटले चल बाई म्हटले येऊन दे तिकडं. आलाव कुठं कुठं त्या तिकटीवर आला खाली. तिकटीवर आल्यावर तिथं तिकटीला आलाव, रस्त्याला आल्यावर बकरच गायब झालं पायात. गायब झालं. आलाव घरात. घरात आलाव तर माझ्या पोटात कळ सुटली. 5 महिन्याचं झोपलो. होय. पोटूशी गेलं ते. गेलं काय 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 केलं आमच्या सासऱ्यान. आणि थोरला सासरा सासूला लय शिवा द्यायला, त्या नवीन पोरी त्यासनी जागा माहिती नसते, तू का नेलीस त्या जाग्यावर, त्यासनी का नेलीस म्हणून शिवा द्यायला. मग सासऱ्यान जाऊन विचारून आलं. विचारून आल्यावर तिथं काय सांगितलं, मरगूबाई आहे ते आणि तिला दुरडी करून तुम्ही सोडा, दुरडी करा सोड. सासू म्हणाले नाही म्हणाले, मी दुरडी बिरडी करत नाही, राहिली तर जाऊन दे नाही तर जाऊन दे म्हणाले, मी दुरडी करणार. शेवट केली नाही तिनं. केली नाही म्हणताना काय होतं म्हणजे म्हटलं सासऱ्यान जरा दवाखाना हे केलं. आता पोटूशी गेले म्हटल्यावर काय मग कमी झालं की कमी झालं. मग तिथनं मी घरात राहिलो. मग इथनं तिथनं काय मी घरात राहिलो, इथं ठेवली नाहीत मला. ही असंच करते म्हातारी आणि पटवून घेत नाही म्हणून मला नेलं ते कोल्हापूरलाच नेलं, इथं ठेवलंच नाही. आणि काय बोलायचं गं?